अखिल कुणबी समाज मंडळ Bramhapuri यांच्या सौजन्यानं आयोजित उपवधूवर परिचय मेळावा आणि ज्येष्ठ मान्यवरांचा सत्कार सत्तावीस जानेवारीला मोठ्या थाटात संपन्न झालाय. या प्रसंगी वेगवेगळ्या राजकीय पक्षात कार्य करणारे नेते मंडळी एकाच व्यासपीठावर आले होते. यावेळी हजारो कुणबी समाज बांधव उपस्थित होते. समाजातील एकमेकाप्रती असलेले हेवेदावे विसरून समाजाच्या प्रगतीसाठी आपल्याला संघटित होण्याची खरी गरज आहे, तरच समाजाची संघटनात्मक बांधणी होईल आणि निश्चितच विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असं मौलिक विचार आमदार प्रतिभा धानोरकर यांनी मांडलेत. त्या Bramhapuri येथे अखिल कुणबी समाज मंडळाद्वारा आयोजित उपवधूवर परिचय मेळावा आणि गुणवंत विद्यार्थी तथा मान्यवरांचा सत्कार सोहळा प्रसंगी कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून बोलत होत्या. या आयोजित कार्यक्रमाला प्रामुख्यानं उद्घाटक म्हणून खासदार सुनील मेंढे तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार सुभाष धोटे होते. सत्कार मूर्ती म्हणून राज्याचे विरोधी पक्षनेते तथा Bramhapuri विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार, आमदार कीर्तिकुमार उर्फ बंटी भांगडिया हे होते. प्रमुख अतिथी म्हणून आमदार प्रतिभा धानोरकर, माजी आमदार परिणय फुके, माजी आमदार सेवक वाघाये, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष देवराव भोंगळे, सकाळचे पत्रकार प्रमोद काकडे, जिल्हा पणन अधिकारी विष्णू तिवाडे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक दामोदर मिसार, शिवतीर्थचे संचालक डॉक्टर अभिविलास नखाते, गडचिरोली काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर सतीश दोनाडकर, माजी प्राचार्य डॉक्टर देविदास जगनाडे, दामोदर मिसार, ऋषी राऊत यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नाही नाही सभागृहालाही दिलं. आता सगळे जास्तीचा पैसा देऊ शकतो, मी पंधराच दिले, पण त्याच्यापेक्षा माझं नाव कमी नका ठेवू. ते पंधरा दिले तर उर्वरित सहा घेऊन जा, पण एकवीसच ठेवायला पाहिजे मला, कारण याच्याकडे पहिले गेले असते ते पंधराच दिले असते आणि याच्यापेक्षा मी एकवीस दिले असते, पण पहिले माझ्याकडे आले, नंतर त्याच्याकडे गेले. त्यांना ओळख हुशार आहे, तुमची भावना कमी झाली का आपण वाढवून द्या. थोडी हुशारी केली. म्हणजे हा जरी गमतीचा भाग असतो तरी पण सगळ्यांचं सहकार्य समाजाला मिळालं पाहिजे, सगळ्या समाजाचा शेवट एवढा मोठा समाज. खरं तर मी माझी कल्पना ही आहे, मी हॉस्टेलसाठी मी हॉस्टेलसाठी.
आपल्यासोबत थेट प्रमोद चिमुरकर साहेब आहेत, उपाध्यक्ष आहेत अखिल भारतीय कुणबी मंडळाचे. आपण त्यांच्याशी या विषयावर नेमकी चर्चा करणार आहोत. ते नेमकी या विषयाबद्दल, कुणबी समाजाबद्दल काय सांगणार आहेत ते?
मी सर्वप्रथम अभिनंदन करतो, आभार मानतो आमच्या Bramhapuri तालुक्यातील सर्व कुणबी बांधवांचा आणि अभिनंदन करतो आमच्या जेवढे आम्ही पाहुणे कुणबी समाजाचे आमदार, खासदार आणि प्रतिष्ठित व्यक्ती या सर्वांना आम्ही अखिल कुणबी समाजा मंडळ तर्फे या कार्यक्रमाला बोलवलं होतं. त्या सर्व पाहुण्यांनी Bramhapuri येथे या मेळाव्याला आपली उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल सर्व आमच्या पाहुणे मंडळींचं आभार मानतो. आणि या मेळाव्याच्या निमित्तानं Bramhapuri तालुक्यातील सर्व आमचे कुणबी बांधव मोठ्या हजारोच्या संख्येनं उपस्थित झाले. आपल्या कुणबी समाजाबाबत त्यांना असलेला प्रेम, आदर त्यांनी इथं उपस्थित राहून दाखवला, त्याबद्दल मी सर्व Bramhapuri तालुका येथील कुणबी समाजाचा आभार मानतो आणि असंच नेहमी सहकार्य आपल्या समाजाला करत राहावं असं मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. आपल्या या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या समितींना आपण जे जे काम सोपवलेले होते, जो मंच, स्टेज, पाणी व्यवस्था, स्वच्छता आणि सर्वात महत्त्वाची जी समिती होती ती भोजन समिती, भोजन व्यवस्थित तयार करून आलेल्या पाहुण्यांना भोजन चांगल्या पद्धतीनं कसं वाढता येईल आणि आलेला सर्व पाहुणा हा समाधानी कसं होईल याकरता भोजन व्यवस्थेच्या सर्व मंडळींनी रात्रोपर्यंत चांगल्या प्रकारे आपलं काम केलेलं आहे. दोन दिवसापासनं भोजन व्यवस्थेचे अध्यक्ष आमचे नानाजी भाऊ तुपट आणि यांचे सर्व चमू यांनी व्यवस्थित भोजनाचा नियोजन करून भोजन वितरण समितीने सुद्धा चांगलं काम केलेलं आहे. अशाच प्रकारे बहुसंख्य आमचा कुणबी समाज इथे नेहमी सामोर येणाऱ्या ज्या ज्या समाजाच्या सभा असतील, बैठका असतील किंवा मेळावे असतील यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देतील अशी अपेक्षा बाळगतो. बाहेरून भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या गडचिरोली या सर्व जिल्ह्यांमधून बहुसंख्येनं आमची नेते मंडळी सुद्धा आपल्या कुणबी समाजाचा हित जोपासून सर्वांनी उपस्थिती लावली, याबद्दल त्यांचे स्वतःच्या आभार मानतो आणि माझ्या संपूर्ण Bramhapuri तालुक्यातील कुणबी समाजाचा सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.
Vinod Donadkar, Star Maharashtra News, Bramhapuri. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.